आता नागपूरला निघालो आहे, हजारो ट्रॅक्टर वर्धेत जमा होईल. उद्या सकाळी नागपूरच्या दिशेने निघणार आहोत. सगळेचा निर्धार पक्का आहे, नाहीतरी इथं मरावं लागतं, त्याच्यापेक्षा लढून मरू. जर सरकारची तयारी असेल छातीवर गोळ्या मारायची तर आमची ते तयारी आहे घ्यायची. त्याच्यानं आत्ता निर्णय घ्यावा, मीटिंग गिटिंग या फंड्यात पडू नये. मला वाटतं सरळ निर्णय घेऊन खरं तर पुण्य देवाभाऊनं घेतलं पाहिजे, नाहीतर घराघरातला शेतकरी, मेंढपाळ, दिव्यांग, मच्छीमार आता या आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. तो ताकदीनं उतरणार आहे आणि मग मात्र तुम्हाला कठीण जाणार आहे. म्हणून आपल्याकडून विनंती आहे का सरकारनं उद्यापर्यंत निर्णय घ्यावा, नाही घेतलं तर मात्र आम्ही कुठल्याही क्षणी कुठल्याही पद्धतीनं आम्ही लढायला तयार आहोत.
मुख्यमंत्री यांनी आपल्याला मीटिंगसाठी बोलावलं आहे, काय?
मागे मीटिंग झाली होती, मग अशा सगळ्या वांजोट्या मीटिंग घेऊन काय करायचं? निर्णय घ्या ना.
हो ना, उद्या नागपूरचं स्वरूप कसं राहील?
ते काही सांगता येत नाही आता किती लोक येते काय येते, मला अंदाज नाही.
कार्यकर्ती आहे की आणखी कुठली महिला माहीत नाही, मग ते लावणी करताना तो व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि सगळे कार्यकर्ते जे आहेत ते समोर बसलेले आहे नागपूरमध्ये.
आता ते काय नेमकं प्रकरण आहे, कार्यालयात आहे का कार्यालयाच्या बाहेर आहे? आता लावणी कार्यालयात कशी काय करतंय, काही ट्रायल होती का, ते त्यांचा प्रश्न आहे. एखाद्या पार्टीच्या कार्यालयात काय असावं नसावं त्या पार्टी त्या त्या पक्षानं ठरवलं पाहिजे. आणि एका इकडे शेतकरी मरत असेल आणि तुम्ही तिकडे लावण्या घेत असाल कार्यालयात तर चुकीचं आहे ना. म्हणजे तुम्ही जखमेवर मीठ चोळताय. म्हणजे कोणती राष्ट्रवादी आहे, पवार साहेबाची होय का अजितदादाची आहे ते माहीत नाही.
अजित पवारांची.
अजित पवारची असेल तर मग पैसाच आहे, तर काय त्यांना कमी आहे, ते काही नाचू शकतात. पैशाचं सोंग नाही करू शकत ते, पण नाचू शकतं कोणाले.